नमस्कार. महायुतीची सभा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याला महायुतीचा लोकसभेचा उमेदवार म्हणून मी आपल्या समोर उभा आहे. माझ्या अगोदरच्या सर्व मान्यवर वक्त्यांनी जी भाषणं केली त्या भाषणात महायुतीचा उमेदवार आपण कसा निवडून देणार आहोत तेही सांगितलेलं आहे. त्यामध्ये सन्माननीय आमचे मित्र पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा उदयजी सामंत, सन्माननीय दुसरे आमचे मित्र शेखर निकमजी, सन्माननीय सदानंद चव्हाणजी, सन्माननीय प्रमोद उद्धटराव, सन्माननीय सदानंद भागवत, सन्माननीय राजेश पट्ट्याने, सन्माननीय राजेश सुर्वे, सोपान ढवळे, राजेंद्र पोमेंडकर, सन्माननीय प्रमोद पवार, कृष्णा हरेकर, सन्माननीय रुपेश कदम, सागर संसारे, सन्माननीय विनोद मस्के, अभिजित शेट्टे, सन्माननीय मुकुंद जोशी, प्रसाद सावंत, अनुराग कोचिरकर, मंचकावर असलेले अन्य सर्व मान्यवर, माझ्या समोर बसलेले पत्रकार मित्र, वडीलधारी सर्व या भागातील मंडळी, बंधूनो, भगिनीनो, मातांनो आणि तरुण मित्र, सन्माननीय पालकमंत्री उदय सामंत यांनी आपल्या भाषणात सांगितलंय की मी या निवडणुकीत राणे साहेबांना सत्तर टक्के मतं देणार आहे आणि तुम्ही द्यावी असे आपल्या सोबतच्या आमदारांना सांगितलं. ही मला तर हमी मिळाली, मोदींच्या भाषेत बोलायचं तर गॅरंटी, पण मी जो उभा आहे ना तर सत्तर घ्यायला नाही, ऐंशी मतासाठी दहा टक्क्यासाठी बोलण्याचं ठरवलं. दहा टक्के की उदयनी सत्तर ऐवजी सदानंद चव्हाण साहेबांनी आणि आमच्या निकम साहेबांनी सत्तर ऐवजी ऐंशी पेक्षा जास्त टक्के मताधिक्य कमळ निशाणीला मिळावं या यासाठी पुढच्या आठवडाभर काम करणं आवश्यक. ही सभा फार मोठी झाली,
मेरे कैमरे से ना शॉर्ट्स निकालना.
मोठी आहे.
हाँ,
काल एक रत्नागिरीमध्ये बऱ्याच सभा झाल्या, फार मोठ्या मोठ्या पक्षाच्या झाल्या,
मोबाईल पकड़ो या कैमरे से शॉट्स निकालो.
फार मोठा आहे. तर भाजपपेक्षा जगात मोठा पक्ष नाहीये. मी विनोद करत नाही. जगामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून कुठला असेल तर भारतीय जनता पक्ष. मग शिवसेना, उद्धव उद्धवची शिवसेना यांची काल मिटिंग सभा झाली. हे एवढी पण माणसं नव्हती, एवढाच भाग होता. उद्या मी इथे एक्सप्लेन केलं तो भाग कसा होता आणि किती मोठा. आणि भाषण झाली. भाषण रत्नागिरीचा विकास, दहा वर्ष त्यांचा खासदार आहे, पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य, नोकरीचा प्रश्न, कोणता प्रश्न हाताळला ते मात्र सांगितलं नाही. नाही ते उभे राहिले का डायरेक्ट माननीय मोदी साहेबांवरून बोलतो. मोदी साहेब त्यांच्या आज खासदार किती आहेत? पाच. मोदी साहेबांबरोबर आज खासदार किती आहेत? तीनशे तीन. निवडणुकीत किती होणार आहे? चारशे पाच, चारशे पेक्षा जास्त. आणि या मोदींवर बोलतो, ते असे आहेत, ते तसे आहेत, संविधान बदलणार आहेत. कोणी सांगितलं तुला? तुला काय सांगितलं? अरे पाच खासदार या निवडणुकीनंतर झिरो होणार आहे. कोण विचारणार त्या दिल्लीला? आणि आताही कोण विचार? पण टीका करायची, त्याला वाटतं पीएम साहेबांनी टीका केली का मी मोठा झालो, अमित साहेबांवर टीका केली का जास्त फुगल्यासारखं झालं. बांधव, हा कोकण आहे. कोकणाला संस्कार आहेत कोकणी माणसं. कोकणामध्ये मोठ्या माणसासमोर बोलत नाही, मोठ्या माणसाबद्दलही बोलत नाही, असे संस्कार आहेत. पंतप्रधान देशाचे दहा वर्ष आहेत, तिसऱ्यांदा होणार आहेत, तरी हे बोलतात. आता त्यांना चोख उत्तर द्यायला पाहिजे. मी सांगितलं, दहा वर्षात काही न करणारा माणूस आपल्या खासदारांनी काय दिवे लावले या सहा मतदारसंघात सांगायला पाहिजे. सिंधुदुर्गातले तीन, रत्नागिरीचे, पण नाही म्हणून सांगण्याचा प्रयत्न करत. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये बांधवांनो, गेल्या दहा वर्षात माननीय मोदी साहेबांनी देशाला जगाच्या पाठीवर एक विकसित देश म्हणून नावलौकिक मिळवून दिला. जगाच्या पाठीवरील जे प्रगत देश आहेत, America, China, Britain, Japan, Germany, दोन हजार चौदा साली मोदी साहेब पहिल्यांदा आले, त्या आर्थिक प्रगतीमध्ये जगाच्या भारत अकरा नंबरवर होता. दहा वर्षांनी आज भारत पाचव्या क्रमांकावर, पाचव्या प्रगती आर्थिक बाबतीमध्ये. आणि मोदी साहेबांनी त्यावेळेला सांगितलं, दोन हजार तीस साली भारत देश हा जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या नंबरवर येणार, तिसरा नंबर. आता हे असले विचार, प्रगती, आर्थिक व्यवस्था, या देशात एकशे चाळीस कोटी जनतेला काय लागतं, इथे गरिबी संपवायला मोदी साहेब काय करतायत, मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षात काय काय सवलती दिल्या, विसर पडला. बांधव सगळ्यांना काही मुद्दाम सांगणार आहे. कोरोनाच्या कार्यकाळामध्ये मार्च दोन हजार बावीस ला, बावीस बावीस तेवीस मार्चला कोरोना जगात आणि भारत देशात सुरू झाला. मोठ्या प्रमाणामध्ये लोक मृत्युमुखी पडायला लागले. भारतात अनेक कारखाने बंद पडले, दुकानं, हॉटेल, व्यवसाय बंद पडले. हो, कामगार होते ते कामावर जायचे बंद झाले, घरात पगार येईना आणि उपासमार सुरू. अशा वेळेला माननीय मोदी साहेबांनी एका बाजूला देशात औषधं बनवायला सुरू केली, पुण्याला लसीकरणाचं काम जोरात सुरू केलं आणि दुसऱ्या बाजूला व्हॅक्सिन तयार केले. देशात परदेशात अनेक राष्ट्रामध्ये पण व्हॅक्सिन पाठवले, महाराष्ट्राला औषधं पाठवली. औषधाचे टेंडर काढताना हे मुख्यमंत्री होते साहेब, हे मुख्यमंत्री होते. काय केलं? औषधं घेऊन वेळीत लोकांना पुरवठा केलं का? नाही. त्या औषधाच्या टेंडरमध्ये पंधरा टक्के पैसे खाणारा हा शिवसेनेचा नेता उद्धव ठाकरे, याच्यात चौकशी सुरू, चौकशी, पंधरा टक्के कमिशन उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, औषधात पैसे, कशाला भाषण कर? अरे अडीच वर्षाच्या कोकणाला काय दिलं सांग? तुझ्या खासदारांनी दहा वर्ष आणि तू अडीच वर्षाचा मुख्यमंत्री ना, अडीच वर्षात दोन दिवस फक्त मंत्रालयात, दोन दिवस, असा मुख्यमंत्री काही नाही. आणि बांधव हा जो उभा आहे, आता किती खासदार आहे? पाच.
बीजेपी यांच्या मित्र पक्षाने ठरवलं महायुतीची झिरो करायची. त्याची काय लायकी आहे जनमानसामध्ये? एका बाजूला माननीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी स्थापन केली. सलग अठ्ठेचाळीस वर्ष शिवसेना एक देशातील हिंदूंना आधार वाटत होता, मराठी माणसांना वाटत होता महाराष्ट्रात मानाने स्वाभिमानाने आम्ही जगू शकतो, नोकरी धंद्याचा प्रश्न सुटेल. आशेने आशेने लोक होते. बाळासाहेब गेल्यानंतर या महाशयानी बाळासाहेबांनी आयुष्यभर काँग्रेस आणि शरद पवार कधीच जमला नाही. साहेब म्हणाले होते, मला जर कोण सांगेल काँग्रेसमध्ये जा, मी पक्ष बंद करून टाकेल, पण काँग्रेसमध्ये जाणार नाही. यांनी हिंदुत्व विकलं, तडजोड केली, गद्दारी केली आणि फक्त मुख्यमंत्री पदासाठी तो शरद पवार आणि काँग्रेस बरोबर. एवढा लाचार माणूस आहे. साहेबांनी अख्खा आयुष्य काँग्रेसवर झगडले आणि फक्त पदासाठी पैसा मिळवण्यासाठी गेले. असा आपला सर्व पक्ष. आज हे सगळे पक्ष एकत्र आम्ही आलो, ते का आलो एकत्र? छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र. आणि मग हा महाराष्ट्र कसा बनवायचा? लोक कल्याणकारी राज्य या महाराष्ट्रात यावं, लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारावी, लोकांना आपल्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण देता यावं, मुलांनी doctor, engineer, I S, I P S होण्यासाठी चांगलं शिक्षण घ्यावं, कारखानदारीत यावं, उद्योगधंद्यात यावं, पैसे मिळावे आणि कोकण एक समृद्ध व्हावं. हे आमचे प्रयत्न आहेत आमच्या सर्वांचे आणि आमचे मोदी आणि अमित शहा यांचे हा भारत समृद्ध करायचा. कोरोना काळात मोदींनी औषधं पाठवली, त्यात त्यांनी पैसे खाल्ले, पण याला वाटलं नाही की मोदी साहेबांनी ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य दिलं. घरात धान्य लोकांचे नव्हतं, ऐंशी कोटी लोक, एकशे चाळीस पेक्षा ऐंशी. यांनी पाच किलो पाठवले का हो कोणाच्या घरी गरीबाच्या? एक शिवसैनिक काय उपासमार होते, घे बाबा पाच किलो, दहा किलो, एक घे पन्नास रुपये. मातोश्री वन वे आहे, आतमध्ये पैसे जातात पण बाहेर यायला मार्ग नाहीये.
मार्ग नाहीये, काही दिलं नाही मोदी साहेबांनी. एवढंच नाही, अन्नधान्य. हा देशामध्ये ग्रामीण भाग आहे, गरिबी आहे, तिकडे महिलांना गावागावात राहतात, महिलांना शौचालय नाही आहे. मोदी साहेबांनी दहा वर्षात किती दिले हो? किती दिले शौचालय? अकरा कोटी बहात्तर लाख, अकरा कोटी बहात्तर लाख शौचालय दिले. नळाने पाणी. मोदी साहेब म्हणले माझ्या ग्रामीण भागातील जनतेला पाण्याचा त्रास आहे. आठ कोटी कुटुंबांना नळाने पाणी दिलं. देशात काही गरीब लोक, छप्पर नाही, घर नाही, हालाकीची परिस्थिती, अशा गरिबांना घर नाही त्यांना पावणे चार कोटी घर, पक्की घर गरिबांना दिली, पक्की घर. कुटुंबात आजारी माणूस पडला, पैसे नाही, तर मृत्यूपेक्षा दुसरं काही त्यांच्या वाट्याला यायचं. मग मोदी साहेबांना वाटलं की अशा लोकांना मदत करायला पाहिजे औषध पाण्याला. आयुष्यमान भारत योजना सुरू केली. आजारी पडलेल्या कुटुंबाला पाच लाखापर्यंतची मदत मोदी साहेबांनी. चोपन्न योजना अशा दिल्या. माझ्या हातात राष्ट्रवादीचा घड्याळ आहे, थांबत नाही, पुढची मिटिंग आहे, म्हणून मला आवडता घ्यायचं नाही. मी चोपन्न योजना तुम्हाला सांगितली असेल. महिलांसाठी, तरुणांसाठी, शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार डायरेक्ट अकाउंटवर, मागासवर्गीयांसाठी, आदिवासींसाठी. एवढंच का ते कोरोना काळामध्ये कारखाने बंद पडले होते, व्यवसाय बंद पडले, ते परत चालू व्हावे म्हणून मोदी साहेबांनी माझ्या खात्याला साडेपाच लाख कोटी रुपये दिले आणि म्हणून परत कारखाने सुरू झाले, परत लोक कामावर जायला लागली, परत देशाचं उत्पन्न तेवढं चाललं. असे मोदी गरिबांकडे लक्ष आहे, व्यावसायिकांकडे लक्ष आहे. माझा देश प्रगतिशील व्हावा. या देशात चाळीस टक्के युथ, तरुणांची संख्या, तरुण तरुण जगामध्ये तरुण देश भारत ओळखला जातो. या तरुणांना योग्य मार्गदर्शन करावं, आधुनिक टेक्नॉलॉजीची ओळख करावं, तंत्रज्ञानाची ओळख करून द्यावी, त्यांनी उद्योगधंद्यात यावं, उत्पन्न वाढवावं, आर्थिक सबळ बांधवांना. अमेरिकेचं दरडोई उत्पन्न चोपन्न लाख आहे, चायना दोन नंबरला आहे छत्तीस लाख आहे. आपल्या पुढे जपान, जर्मनी आहे, पण भारत त्यांनाही आता काही वर्ष ओव्हरटेक करेल.
पण आपण विकसित देशामध्ये व्हायचं असेल तर दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करत असताना आमच्या तरुण तरुणींनी व्यवसायाकडे यावं, व्यवसाय करावा, आपलं आपल्या कुटुंबाचं उत्पादन वाढावं. नुसते आंबे क्रॉफर्डला पाठवून एक्सपोर्ट करून उत्पन्न नाही होत. रत्नागिरी आहे, नावात रत्न आहे, परिस्थितीमध्ये रत्न यावं, आर्थिक सुबत्ता यावी, यासाठी प्रयत्न व्हायला पाहिजे. भविष्यात आम्ही तुमच्या सर्वजण पाठीशी आहोत. तुम्ही खासदार निवडून दिलं तर मी, आमचे पालकमंत्री उदयजी सदानंद आहेत, आमचे निकम साहेब, बाकी सर्व सहकारी मंचकावर आहेत, आमचा सर्वांचा पाठिंबा पाठिंबा. ह्या एकत्र आम्ही सर्व आलो आहोत की आम्हाला पद मिळावं म्हणून नाही. मी तर चाळीस वर्ष वेगळ्या पदावर, चाळीस पदाची हव आम्हाला नाही, आम्हाला आमच्या लोकांची परिस्थितीत बदल व्हावा. कोकण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे देशात आर्थिक सबळ जिल्हे व्हावे. या जिल्ह्यांचं पण जसं गोव्याचं दरडोई उत्पन्न साडेचार लाख आहे, उत्तरेकडचे सिक्कीम राज्य आहे चार लाख दहा हजार उत्पन्न आहे. तसंच आमच्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, महाराष्ट्रातील बाकीच्या जिल्ह्याचं व्हावं, हे आमचे प्रयत्न आहेत. आम्हाला पदे मिळाली, या पदाचा उपयोग रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या सर्वसामान्य माणसांसाठी, गरिबांसाठी, तरुणांसाठी, तरुण असो तरुणी असो, त्यांच्यासाठी आमच्या सर्व राज्य सरकार, केंद्र सरकारच्या योजना आम्ही तुमच्यासाठी तुमच्या दारात आणून ठेवल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुमची साथ पाहिजे, टाळ्याची मिळत नाही. बरं वाटतं, टाळ्या पडला मग घाम आला तरी काय हे वाटत नाही, बरं वाटतं अजून बोलावं. बांधवांनो, हे सगळे तरुण राजकारणी बसले, सगळे हुशार आहेत, तरबेज आहेत, तरबेज आहेत. फायदा होतो, फायदा उठवायला पाहिजे. कसा उठवायचा? पैसे उसने मागून फायदा नाही. प्रगतीमध्ये योजना, इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा. कुठला माणूस बाहेरून आला रत्नागिरीत एकदा आल्यावर वाटलं म्हणजे वारंवार रत्नागिरीत यावं, रस्ते बघा, पाणी बघा, वीज म्हणा, स्वच्छता बघा, शहरात कशी आहे, शहरातली हवा किती शुद्ध आहे, इथे हॉटेलात राहिलो तर आल्हाददायक वातावरण असतं, चांगलं जेवण असतं. हे उद्गार पर्यटकांनी आल्या लोकांनी काढावं आणि अशा रत्नागिरी शहरात वारंवार येता यावं अशी परिस्थिती निर्माण करण्याचं काम आम्ही करू, पण सहकार्य तुमचं. सिंधुदुर्ग बघा, पर्यटन जिल्हा मी घोषित केला एकोणीसशे सत्त्याण्णव. आता लाखो पर्यटक यायला लागलेत. आमच्या इकडे मालवणला किनारपट्टी आहे. मी एक न्याहारी योजना सुरू केली त्यावेळेला की घरामध्ये एक पडवीमध्ये एक पडवी, थोडस छोटस किचन, किचन म्हणजे शेगडी, गॅस वगैरे, बेडरूम, एखादी पलंग, दोन चार खुर्च्या आणि त्या नीटनेटकं एक रूम बनवायचं आणि तिथे पर्यटक ठेवू शकता. ही परवानगी शासनाने दिली. आज तुम्हाला महा काय रेट आहे त्या एक पडवीचा, एक त्या रूमचा, कोल्हापूर सांगलीचे सगळे लोक सुट्टीत खाली येतात. सहा हजार रुपये, इथे दोन हजारात रत्नागिरीत रूम मिळतात, दोन हजार मी पाहिलंय, सहा हजार जेवणासकट माशाचं जेवण ते पण त्या सहा हजारात आलं. असे वेगवेगळे व्यवसाय यावे, आपल्या लोकांच्या घरामध्ये असे या मार्गाने पैसे यावेत आणि त्या पैशाचा सदुपयोग कुटुंब आणि मुलाबाळांना शिक्षण आणि व्यवसायासाठी खर्च. बंधू भगिनींनो, माझी तुम्हाला विनंती आहे, ही लोकसभेची निवडणूक देशासाठी फार महत्वाची. मोदींनी सांगितलं की आमच्या देशाकडे कोणी वाकड्या नजरेने पाहू शकत नाही, आम्ही त्या देशात घुसून मारू. आतापर्यंत कुठला पंतप्रधान असं म्हणाला नाही, नाही ना? पण मोदींनी सांगितलं निवडणुकीच्या अगोदर, कोणी आमच्या देशाकडे वाकड्या नजरेने पाहाल आम्ही घुसून मारू. बारा तीनशे सत्तर काश्मीर हे का रद्द केलं? काश्मीर तो भाग आपला. अनेक वर्ष, पासष्ट वर्ष जवळपास काँग्रेस सत्तेवर होती, काही करू शकले नाही, काही करू शकले. देशातली गरिबी काँग्रेसने त्या काळात घोषणा दिली इंदिरा गांधींच्या काळामध्ये, गरिबी हटाएंगे. गरिबी नाही हटवू शकले, गरिबांनाच हटवलं ते. आहे का आजही गरिबी? मोदींनी सांगितलंय, माझा देश, या देशाला स्वातंत्र्याला शंभर वर्ष होतील, एक विकसित देश असेल, आत्मनिर्भर माझा देश असेल, महासत्ता झालेला माझा भारत देश असेल.
त्याला गट्स लागतात, करून दाखवायची हिंमत लागते, त्याला मेहनत करावी, बुद्धीची जोड द्यावी, तर तसा विकास दिसतो, लोकांना दाखवता येतो, लोकांच्या परिस्थितीत बदल घडू शकतो. आणि मोदी आहे, मोदींच्या मंत्रिमंडळात मी अडीच वर्ष मी त्यांना जवळून पाहतोय, कॅबिनेटमध्ये एकत्र किती तास काम करतात, सोळा काय अठरा अठरा तास, अठरा अठरा तास काम करतात. जगातला कोणता देश कोणता विषय मोदींना माहीत नाही असं कधी झालं नाही. कोणती योजना कोणत्या अमेरिकेत कोणती आहे, जपानमध्ये कोणती, चायनामध्ये, ते म्हणतात ये हमें भी लाना चाहिए, ये टेक्नोलॉजी जर्मन की हमारे यहाँ आनी चाहिए. उत्पादन बढ़ने वाला है, उत्पादन वाढेल, जीडीपी वाढेल, एक्सपोर्ट वाढेल, आम्ही सबळ होऊ, भारत सबळ होऊ. ही दृष्टिकोन त्यांची. बंधू भगिनींनो, नुसतं डोळे असून चालत नाही, नेत्याला डोळसपणा लागतो. तो आमच्या मोदी साहेब तो आहे. आणि म्हणून मोदी साहेब म्हणजे भारत आणि भारत म्हणजे विकसित करण्याचं काम ते करतायत. आणि म्हणून त्यांना या वेळेला रत्नागिरी सिंधुदुर्गातून पावसाळा जवळ येतोय, पण त्या अगोदर मताचा पाऊस तुम्ही पाडावा म्हणून हे सांगायला. टक्केवारी मोजू नका. तुम्ही शेजारी पाजारी नातेवाईकांना एकच सांगा, चला एक वेळेला मोदींना मत देऊन बघा कमळावर, बघा देश कुठे धावेल, प्रगती करेल. पहा तुम्ही एक वेळा संधी देऊया आणि करा मतदान तसं. आणि त्यांना मत, कमळाला मत म्हणजे नारायण राणेंना मत आहे. बांधव, मी तर तुमचा सेवक आहे, मी या कोकणातला आहे, कोकण माझं घर समजतो मी, घर माझं कुटुंब, माझा संसार, एवढं मत असं मत तुमच्याबद्दलचं माझं आहे. ही माझी भावना आहे, भावना आहे. कोकणात येताना ते रत्नागिरी असो सिंधुदुर्ग असो, मी भावूक होतो. लोक इथली दादा म्हणून जो सन्मान देतात त्याला माझ्याकडे उत्तर नाही. मी धन्यवाद फक्त बोलतो आणि तुम्हाला शुभेच्छा. बांधव, याच कोकणाने मला जेवढी पदं मिळाली ना, सिंधुदुर्गातून सहा वेळा आमदार झालो. लोक सांगायचे, दादा तुम्ही मत मागायला फिरू नका, तुम्ही महाराष्ट्र फिरा, आम्हाला तुम्ही आमदार पाहिजे, मत आम्ही देणार, तुम्ही इकडे येऊ नका.
आता पण मी रत्नागिरीत फिरतोय, कारण पहिल्यांदाच आहे. मी सिंधुदुर्गात अजून गेलो नाही, परवा जाईल शेवटचे तीन दिवस. थोडा माझा विश्वास आहे आणि तुमच्यावर विश्वास. ते माझे अनेक वर्षाचे सहकारी आहेत, माझा विश्वास मला निवडून देत आणि छोट्या मोठ्या मताने नाही. मराठीत एक म्हण आहे, तो माझा स्वभाव आहे, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. मताधिक्य मिळवणार तर तीन लाख मताधिक्याने जिंकून मी येणार. आणि त्याचप्रमाणे तुमचा रत्नागिरी, आमचे चव्हाण साहेब, आमचा उदय सामंत आणि शेखर निकम साहेब यांना सोबत घेऊन या कोकणाचा विकास असा करून आम्ही दाखवू, पुरा देश आपल्याकडे पाहतो. आणि म्हणून तो पाहण्यासाठी वडीलधारी मंडळी आहे ती राहावी, म्हणून तुमच्यासाठी सर्वांसाठी दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य तुम्हा सगळ्यांना मिळो, तुमच्या मनोकामना माझा रामेश्वर पूर्ण करो अशी प्रार्थना करतो आणि पुढील कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.